पाण्यासाठी श्रमजीवी संघटनेचा वाडा पंचायत समिती कार्यालयावर हंडा कळशी मोर्चा व ठिय्या आंदोलन. या आंदोलनात शेकडो महिलांचा सहभाग.
आमच्या हक्काचा आणि आमच्या हक्काचा श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
खऱ्या अर्थाने दोन हजार वीस एकवीस साली या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी हर घर नल से जल या योजनेअंतर्गत प्रत्येक घराला नळ जाईल आणि त्या नळाने पाणी येईल अशी महत्त्वाकांक्षी योजना आखली गेली. आणि ही योजना कालबद्ध कार्यक्रम करून मार्च दोन हजार चोवीसपर्यंत या सर्व योजना पूर्ण होण्याचा कालावधी होता. हा एक्सटेन्शन कालावधी आहे. परंतु दोन हजार तेवीसलाच ह्या योजना पूर्ण होणं अपेक्षित होतं. परंतु दोन हजार चोवीस गेला आज दोन हजार पंचवीसचा जानेवारी महिनासुद्धा जाण्याच्या मार्गावर आहे. तरीसुद्धा कोणत्याच वाडा तालुक्यातल्या एकशे एकोणचाळीस योजनांपैकी कोणतीच योजना पूर्ण झालेली नाही किंवा प्रत्येक घराला नळाने पाणी गेलेलं नाही. या सर्व गोष्टींचा अभ्यास करूनच आम्ही आज या पंचायत समितीवर जे कोणी वॉटर सप्लायची काही यंत्रणा आहे त्यांच्यासोबतच ज्या संस्थेला ज्या ठेकेदारांना हे काम लागलंय ज्या एजन्सीला काम लागलंय हे काम घेणाऱ्या एजन्सीचे जे कोणी ठेकेदार असतील त्या ठेकेदारांसमोर सुद्धा आम्ही आज चर्चा करणार आहेत की या यंत्रणेच्या सोबत आम्ही चर्चा केलीच परंतु ठेकेदारांना खऱ्या अर्थाने अडचणी कुठे येतात ही योजना पूर्ण करण्यासाठी या सर्वांची माहिती घेण्यासाठी आज आम्ही पाणी परिषदेने आलेलो आहोत आणि ही माहिती आज आम्ही पूर्ण घेणार आहोत.